सगळ्या चकल्या बघा काय सुरेख झाल्या आहेत. चकल्या अशा झाल्या ना की मग चकल्यांसाठी घेतलेले कष्ट सार्थकी लागले असं वाटतं. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाकखान्यामध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवते भाजणीच्या चकल्या. भाजणी बनवून त्याचं पीठ कसं करून घ्यायचं याची रेसिपी मी यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक पण शेअर केली आहे. चला सुरुवात करूया भाजणीची चकली बनवायला. चकलीचं पीठ दळून तयार आहे. हे पूर्ण दोन किलो भाजणीचं पीठ आहे. तुम्हाला एक अंदाज सांगते, वजनी अर्धा किलो पीठ म्हणजे साधारण चार कप इतकं पीठ भरतं. आपण भाजणीच्या पिठाची उकड काढताना कपाच्या मापाने सगळं साहित्य मोजणार आहोत. मी दोन कप भाजणीचं पीठ काढून घेते, त्याची आपण उकड काढू. आता उकड काढताना काय काय साहित्य लागतं ते आधी दाखवते. पीठ जे आहे दोन कप इतकं, पाणी उकड काढण्यासाठी आपल्याला दोन कप पिठाला एक कप पाणी वापरायचं आहे. पाणी उकळलं की त्यात घालायचं आहे मोहन. इथे मोहन घालण्यासाठी मी साजूक तुपाचा वापर करणार आहे. दोन कप पिठासाठी तीन टीस्पून इतकं मी तूप मोहनासाठी घालणार आहे. मीठ चवीप्रमाणे, हिंग तुम्हाला हवा असेल तर पाव ते अर्धा चमचा तुम्ही घाला. मी घालणार नाही आहे त्यामुळे मी इथे घेतला नाही आहे. तीळ दोन टीस्पून इतके, ओवा एक टीस्पून इतका घेतलाय. आपण भाजणी दळताना त्यातही आपण थोडा ओवा घातला होता. याशिवाय तिखट घेतले मी इथे साधारण दोन टीस्पून इतकं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी चकलीमध्ये हळद घालणार नाहीये, तुम्हाला घालायची असेल तर अगदी चिमूटभर इतकी घाला. हळदीने चकली मऊ पडते, त्यामुळे मी शक्यतो हळद घालत नाही. आता या सगळ्या साहित्यासहित आपण पिठाची उकड काढून घेऊयात. गॅसवर एक कप पाणी गरम करायला ठेवलं आहे मी. पाणी गरम झालं की त्यामध्ये मोहन घालून घेऊ. पाणी गरम झालंय, आता त्यात मी तुपाचं मोहन घालते. चवीप्रमाणे मीठ घालते. दोन टीस्पून तीळ, एक टीस्पून ओवा घालते. चवीप्रमाणे तिखट घालते. हे सगळं मिक्स करून घेऊ आपण.
सगळं नीट मिक्स झालंय, त्यामध्ये मी आता पीठ घालून घेते. पीठ घातल्यानंतर लगेचच आपल्याला पटापट सगळं हलवून घ्यायचंय. उकड चांगली मिक्स करून झाली आहे. मी आता गॅस बंद करून घेते. ही उकड मी आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवते. आपल्या उकडला वाफ येते आहे तोपर्यंत साईडला मी अगदी अर्धा कप इतकं पाणी गरम करून घेते आहे. उकड मळताना आपल्याला जर जास्तीचं पाणी लागलं तर या गरम पाण्यामधलं पाणी आपण वापरणार आहोत. आपल्या उकडला वाफ येऊन पंधरा मिनिट झालेत. मी ही उकड आता परातीत काढून घेते मळायला. पीठ खूप गरम आहे, त्याला आधी आपण एका ग्लासच्या मदतीने मऊ करून घेऊ आणि मग थोडं हात लावता येईल असं झालं की मग मी हाताने सगळं पीठ नीट मळून घेते. हाताने मळून घेते. आता पीठ आपल्याला खूप घट्ट भिजवायचं आहे. अगदी लागेल तर खूप थोडं पाणी आपल्याला या उकडमध्ये मळताना घालायचं आहे. जितकी घट्ट भिजवता येईल तितकी घट्ट आपल्याला उकड भिजवायची आहे. म्हणजे आपल्या चकल्या छान कुरकुरीतही होतात. याशिवाय चकल्या तळताना तेल कमी पितात आणि चकल्या तळायला वेळही कमी लागतो. पीठ मळून झालंय आपलं. हे पीठ मळताना मला जास्तीचं तीन चमचे इतकं गरम पाणी मी वापरलंय. पिठाचे आता मी लांबोडे असे गोळे तयार करून घेते, म्हणजे सोऱ्यामध्ये आपल्याला पीठ घालायला सोपं जाईल. पिठाचे मी असे गोळे तयार करून घेतले. एकीकडे तेलही गरम करायला ठेवले. आता सोऱ्यामध्ये मी एक गोळा पिठाचा घालून घेते. चकल्या घालून घ्यायला मी एक प्लेट घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही प्लेटमध्ये बटर पेपर घालू शकता, पण आपलं पीठ घट्ट मळलेलं आहे त्यामुळे चकली आपल्याला इझिली उचलता येते. मी डायरेक्ट प्लेटमध्ये चकल्या घालते आहे. मीडियम साईजच्या चकल्या बनवते मी. चकली झाली की तिचे टोक असं जोडून घ्यायचं. अशा पाच चकल्या मी गाळून घेतल्यात. आता तेल तापलंय का ते चेक करूया. तेल तापलंय की नाही हे चेक करण्यासाठी मी तेलामध्ये एक चकलीचा तुकडा घालते. हा चकलीचा तुकडा तरंगून तेलावरती आला म्हणजे आपलं तेल तापलंय आणि तेल आपलं चकल्या तळायला तयार आहे.
हा तुकडा आता तेलाच्या वरती आलाय. तेल आपलं तळायला तयार झालंय. मी एक एक चकली आता सोडून घेते तेलामध्ये. चकली तेलात टाकल्यानंतर आपल्याला तिला अजिबात हलवायचं नाहीये. थोडं जरा तेलावरचे बुडबुडे कमी झाले की मग नंतर आपण चकली पलटून घेऊया. लगेच पलटली तर तिचे तुकडे होतात. एक चकली खाली गेलेली आहे. चकलीवरचे तेलाचे बुडबुडे जरा कमी झाले की मग मी चकल्या पलटणार आहे. तेलाचे बुडबुडे थोडे कमी झाले, आता मी चकल्या पलटून घेते. चकल्या पलटून घेतल्यानंतरही तेलाचे बुडबुडे खूप कमी होऊ द्यायचे. चकल्या कढईमध्ये तळाला बसल्या की मग आपण त्यांना बाहेर काढून घेऊया. आपल्या चकल्या आता कढईमध्ये तळाशी जाऊन बसल्या, मी त्यांना बाहेर काढून घेते. बघा, आपण चकलीमध्ये हळद घातली नाहीये तरीही चकलीचा रंग छान आलाय. अशाच मी आता बाकीच्याही चकल्या तळून घेते. आपल्या सगळ्या चकल्या बनवून तयार झाल्या आहेत. चकलीचा रंग बघा किती सुंदर आलाय आणि काटे तर किती छान आलेत. काटे असे उचलताना एकमेकांमध्ये अडकतायत. चकली खूप कुरकुरीत झालीये. आपण पीठ भिजवताना छान घट्ट भिजवलं होतं, त्यामुळे चकलीला काटे छान आलेत. शिवाय ही चकली तळायला वेळही कमी लागतो आणि चकल्या तेलकट अजिबात नाहीयेत. चकली गाळून घेताना एक टीप तुम्हाला सांगायची होती. ही एक चकली मी मुद्दामूनच साईडला ठेवली आहे. चकली गाळून घेताना जर चकलीचा तुकडा पडला तर ती चकली तेलामध्ये घालायची नाहीये. पीठ पुन्हा आपल्याला एकदा नीट मळून घ्यायचंय. अगदी लागेल तर हाताला थोडं पाणी लावून पीठ मळून घ्यायचं. याशिवाय आपण चकल्या बनवल्यानंतर चकलीची टोकं छान जोडून घ्यायची आहेत. इथे या चकलीचं बघा, मी टोक नीट जोडलेलं नव्हतं, त्यामुळे ही इथून टोकापासून सुटून आली आहे. म्हणून मी मुद्दामून तुम्हाला ही टीप सांगितली. तर चकल्या गाळून घेताना ही एक विशेष काळजी घ्या. आता ही चकली तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा, अगदी हलक्या हाताने तुटते. पूर्ण चुरा झाला चकलीचा. चकल्या छान हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. या चकल्या संपेपर्यंत छान अशाच कुरकुरीत राहतात. तुम्हीही याच मापाने याच पद्धतीने सगळ्या चकल्या बनवून घ्या. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही चकल्या बनवा आणि तुमचा फीडबॅक मला कळवा.